म्हणता म्हणता यावर्षीची घटस्थापना आली. शुभ मुहूर्त कधी आहे माहिती आहे? नवरात्र उत्सव कधी आहे आणि त्याची तिथी कधी आहे याविषयीची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या भक्तिमय चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. यंदा शारदीय नवरात्र उत्सव कधीपासून सुरू होतोय आणि नवरात्रीचे नऊ रंग कोणते, दसरा कधी आहे, या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, महिषासूर राक्षसाचा नाश करण्यासाठी अवतार घेणाऱ्या माता दुर्गा देवीचा उत्सव म्हणजेच नवरात्र उत्सव. महाराष्ट्रामध्ये, देशातील काही राज्यांमध्ये नवरात्रोत्सव उत्साहात साजरा केला जातो आणि नऊ दिवस देवीच्या नऊ रूपांची मनोभावे पूजा केली जाते. यंदा शारदीय नवरात्रोत्सव कधी सुरू होतोय याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर यंदा बावीस सप्टेंबर पासून नवरात्रीचा शुभारंभ होतोय आणि याच दिवशी घटस्थापना केली जाईल. शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी सहा वाजून नऊ सहा वाजून नऊ मिनिटांनी चालू होईल आणि सकाळी आठ वाजून सहा मिनिटापर्यंत शुभ मुहूर्त आहे. अभिजित मुहूर्त सकाळी अकरा एकोणपन्नास वाजल्यापासून तर दुपारी बारा अडतीस वाजेपर्यंत आहे. तर हा होता घटस्थापनेचा शुभ मुहूर्त. तर मित्रांनो, तिथी पाहायचं म्हटलं तर अश्विन शुद्ध प्रतिपदा म्हणजे बावीस सप्टेंबर रोजी ते अश्विन शुद्ध नवमी या दिवशी शारदीय नवरात्रोत्सव असणार आहे. तर आपण या व्हिडिओमध्ये तिथी, शुभ मुहूर्त आणि ते पाहिलं. तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्रीमध्ये नऊ रंगाचे नऊ रात्रीचे नऊ रंग कोणते आहेत आणि त्या रंगांचं महत्त्व काय आहे त्याविषयीची माहिती पाहिजे. तत्पूर्वी आपल्या Desk Marathi या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.